जरांगे पाटलांनी जे जातीवाचक शब्द बोलले, ओबीसीवर ज्या पद्धतीने अन्याय केला जातोय, वंजारी समाजाला ज्या पद्धतीने टार्गेट केलं जातं, बीडमधल्या म्हणजे एका बाजूने धाराशिव, एका बाजूने लातूर, एका बाजूने संभाजीनगर आणि मध्ये ते जाऊन त्यांच्या घरात घुसून, माझा जरांगेला सवाल आहे, जरांगे पाटील तुम्ही कुणाच्या घरात घुसणार आहेत आणि घरात घुसून तुम्ही काय करणार आहेत, हा माझा सवाल आहे. तुमच्यामुळं आज या महाराष्ट्र पेटला आहे. तुम्ही या जातीवाचक बोलल्यामुळं या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल व्हायला लागले. आज कमीत कमी दहा पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झालेत आणि सगळ्याची सगळ्या पोलीस स्टेशनला अर्ज आज लोक घेऊन आहेत. त्या पोलीस स्टेशनच्या समोर आंदोलनं चालू आहेत. मी राज्यातल्या गृहमंत्र्यांना माझी विनंती आहे की अशा प्रकारचं वक्तव्य जर कुणी करत असेल आणि या महाराष्ट्रामध्ये हिंसाचार घडण्याचं काही होत असेल तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी तात्काळ याच्यावर बंधन आणलं पाहिजे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि एवढंच नाही, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काल सांगितलं की नाही याच्यात कुठेतरी राजकारण केलं जात आहे, याच्यात तुम्ही राजकारण करू नका. म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा माहीत झालंय की ह्या स्वर्गीय संतोष देशमुख भैयाचं तपासाचं बाजूला राहिलं आणि त्या कुटुंबाला न्याय देण्याचं बाजूला राहिलं, पण प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे काढून एक वेगळा विषय घेऊन हे चाललेले आहेत. माझी विनंती आहे राज्य शासनाला, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, गृहमंत्र्याला विनंती आहे, अशा बोलणाऱ्या व्यक् माणसाला जागीच आळा घाला आणि त्यांच्यावर ज्या ज्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक मी ओबीसी बांधवांना विनंती करेल की ज्या ज्या पद्धतीने असं वक्तव्य केलंय त्या त्या ठिकाणी आपण आपल्या पोलिसांना जाऊन गुन्हा दाखल केले पाहिजे.